नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप ह्या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी 1 मे रोजी आपण आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा करतो. समाजाच्या उभारणीत आणि विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या कामगारांच्या हक्कांच्या सुरक्षेसाठी सरकारनं तयार केलेली श्रम संहिता आणि श्रम कायदे याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी इथं प्रोफेसर जगदीश खोब्रागडे यांना. त्यांना 12 वर्षांचा कामगार कायदे शिकवण्याचा अनुभव आहे. खोब्रागडे सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
आपण आत्ता नुकतंच 1 मे रोजी आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला, तर या दिनाचं महत्त्व काय हे आपण सुरुवातीला सांगूया.
बरोबर, नक्कीच. निश्चितच हा दिवस फार महत्वाचा दिवस आहे. जगभरातील कामगार चळवळीतील यश आणि कामगारांच्या हक्कांसाठी, त्याचप्रमाणे कामाच्या परिस्थितीसाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस श्रम पद्धतीचे महत्व आणि कामगारांच्या हक्कांचे आणि कल्याणाचे रक्षण करणाऱ्या गरजेचे स्मरण करून देतो. या दिवसाची सुरुवात 1 मे 1886 ला अमेरिकेमध्ये झाली. त्यामध्ये युनायटेड स्टेट्समधील कामगार संघटनांनी 8 तासांच्या कामाच्या दिवसाला पाठिंबा देत संपाला सुरुवात केली होती. हा कामगार इतिहासातील एक महत्वाचा क्षण आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की 4 मे 1886 रोजी शिकागोमध्ये हे मार्केट स्क्वेअरवर झालेल्या एका दुःखद घटनांची आठवण म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. भारतात पाहिलं तर आपण पहिला कामगार दिवस हा 1 मे 1923 मध्ये चेन्नई येथे साजरा करण्यात आला आणि तो दिवस labour Kisan party of Hindustan यांनी केला होता. आणि यामध्ये एक उदाहरण तुम्हाला द्यावंसं वाटतं की भारतामध्ये 1954 मध्ये एक स्टँडर्ड व्हॅक्युम ऑइल कंपनी विरुद्ध गुणसलीम MG या वादामध्ये त्यावेळेस आपल्याकडे लेबर अपीलेट ट्रिब्युनल्स होते, आता ते संपुष्टात आणण्यात आले 1956 मध्ये. तर त्या लेबर अपीलेट ट्रिब्युनलच्या निर्णयामध्ये कामगारांनी कामगार दिवस 1 मे साजरा करण्यासाठी आपल्या मालकाला किंवा नियोक्त्याला परवानगी मागितली होती, पण त्यांची परवानगी नाकारण्यात आली. त्यानंतर त्यांनी प्रासंगिक रजा घेऊन तो दिवस साजरा केला नियोक्त्याच्या विना परवानगी. त्यानंतर तो वाद औद्योगिक विवाद कायदा 1947 अंतर्गत तो न्यायालयात गेला आणि त्या वादामध्ये हा प्रश्न होता की हा जो कॅज्युअल लीव्ह घेण्याचा प्रकार आहे, संपूर्ण कर्मचारी, पूर्ण कर्मचाऱ्यांनी कॅज्युअल लीव्ह घेतलेली होती, तर याला आपण स्ट्राईक म्हणू शकतो का, याला आपण संप म्हणू शकतो का, त्यांना त्या दिवसांचे वेतन देण्यात यावे की नाही, हा एक प्रश्न त्यांच्या समोर होता. तर त्या न्यायालयाच्या खटल्यामध्ये न्यायालयाने असं म्हटलं की याला आपण संप म्हणता येणार नाही, त्यांच्याकडे प्रासंगिक रजा होत्या म्हणून त्यांना त्यांचे वेतन सुद्धा देण्यात यावे. त्याचप्रमाणे जर आपण नवीन जे औद्योगिक संबंध संहिता बघितली 2020, जरी ही कायदे अंमलात नाही आले तरी सुद्धा या कायद्यामध्ये एक स्ट्राईकची व्याख्या दिलेली आहे, संपाची व्याख्या. त्या व्याख्येनुसार जर एकूण सपोज त्यांच्याकडे 100% कर्मचारी आहेत, त्यापैकी 50%हून अधिक कामगारांनी जर कॅज्युअल लीव्ह घेतली आणि ते संपेवर गेले तर त्याला आपण सुद्धा संप असे म्हणू शकतो, असं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणूनच हा एक दिवस फार महत्वाचा दिवस आहे. याला एक आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सुद्धा म्हटले जाते.
बरोबर आहे सर. आता जे सुधारित कामगार कायदा संहिता किंवा आपण त्याला नवीन श्रम संहिता असं म्हणतो, तर याची वैशिष्ट्य काय आहेत आणि या संहितेचा उद्देश काय आहे?
हे जे नवीन कायदे आहेत त्यामध्ये एकूण 4 लेबर कोड्स आपल्याकडे आहेत, 4 संहिता ज्याला आपण, आणि त्याची पार्श्वभूमी समजून घेणे अत्यंत आवश्यक. त्यामध्ये आपल्याकडे वेतन संहिता 2019, सामाजिक सुरक्षा संहिता 2020, त्याचप्रमाणे औद्योगिक संबंध संहिता 2020 आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्य परिस्थिती 2020 अशा ह्या 4 संहिता 2019-20 मध्ये प्रस्तुत करण्यात आल्या. आणि या प्रत्येक कोडचं एक विशिष्ट महत्व आहे, प्रत्येकाचे उद्दिष्ट आहे. जसं की उदाहरणार्थ आपण औद्योगिक संबंध संहिताचा विचार केला तर त्यामध्ये औद्योगिक संबंध काय असेल, ट्रेड युनियनचे रिलेशनशिप एम्प्लॉयर सोबत कसे असायला हवे, त्याचप्रमाणे वेतन संहितेमध्ये वेजेसशी संबंधित काय असायला हवे, असं प्रत्येकांचे एक विशिष्ट वैशिष्ट्य आहे. आणि हे कायदे 2017 मध्ये प्रस्तुत करण्यात आले. त्यानंतर काही कारणास्तव ते लॅप्स सुद्धा झाले, परत ते 2019 मध्ये त्यांना इंट्रोड्यूस करण्यात आलं आणि मग शेवटी 19 सप्टेंबर 2020 ला त्याला भारताच्या राष्ट्रपतीकडून असेंट मिळाली. त्यानंतर मग हे कायदे आपण म्हणजे त्यांना नोटिफिकेशन मान्यता मिळाली, परंतु हे कायदे अंमलात आणण्यात आलेले नाही.
अच्छा, अजून अंमलबजावणी व्हायची आहे.
तर अंमलबजावणी व्हायची आहे.
अच्छा, मला वाटतं की कामगार विषयक कायदे जे आहेत, साधारण 29 वेगवेगळे कायदे जे आहेत ते सगळे एकत्रित आणलेले आहेत का या संहितेमध्ये?
बरोबर. जे 29 कायदे आहेत ते आपण 4 संहितेमध्ये त्यांना डिवाइड केलेलं आहे. जसं औद्योगिक संबंध संहिता आहे त्याच्यामध्ये 3 कायद्यांचा समावेश एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे.
बरोबर.
जसं की Industrial Dispute Act, Trade Union Act, Industrial Establishment Standing Order Act, असं हे 3 कायद्यांचा मिळून एक औद्योगिक संबंध कायदा.
चार कायदे मिळून कोड ऑन वेजेस, ज्याला वेतन संहिता आपण म्हणतो, त्यामध्ये minimum wages act, payment of bonus act, equal remuneration act असे हे चार कायदे त्यामध्ये एकत्रित करण्यात आले.
आणि साधारणपणे आपण जेव्हा कामगार सुधारणा म्हणतो तर कामगार सुधारणा म्हणजे नेमकं काय? Labour reforms.
हा, कामगार सुधारणा म्हणजे कसं कामगार कायद्यामध्ये बदल करण्यात आला, त्याची गरज काय, परिस्थितीनुसार काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. जसं की आर्थिक वाढ होत आहे, सामाजिक न्यायाची गरज आहे, त्यामध्ये आपल्याला विविध परिस्थितींना सामोरं जावं लागतं, तर ह्या कायद्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यामध्ये कायदे, नियम, धोरणामध्ये काय बदल करण्याची आवश्यकता आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की रोजगार संरक्षण, वेतन, कामाचे तास, सामाजिक सुरक्षा, श्रम बाजार ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश यामध्ये करण्यात येतो. भारतामध्ये 1930 मध्ये प्रथम त्याला आपण रॉयल कमिशन ऑन लेबर किंवा व्हाईटले कमिशन ऑन लेबर असं म्हणतो, 1930 मध्ये तो इंट्रोड्यूस किंवा प्रस्तुत करण्यात आला. त्यानंतर 1969ला प्रथम राष्ट्रीय कामगार आयोग स्थापन करण्यात आले. त्यामध्ये भारताचे पूर्व मुख्य न्यायाधीश जस्टिस गजेंद्र गडकर हे त्याचे चेअरमॅन होते आणि 2002 मध्ये द्वितीय राष्ट्रीय कामगार आयोगाची स्थापना आणि त्याचे रिपोर्ट प्रस्तुत करण्यात आले. त्यामध्ये सर रवींद्र वर्मा जे आहेत ते चेअरमॅन होते आणि त्यांनी ते आपला अहवाल सादर केला आणि नंतर मग यामध्ये रिफॉर्म्स करण्यात आले आणि मग शेवटी 20 वर्षानंतर आता 2020 मध्ये आपल्याकडे ते कंपायलेशन ऑफ 29 लेजिस्लेशन कोर्सला प्रस्तुत करण्यात आलं.
बरोबर आहे. साधारणपणे या सुधारित कामगार कायदा संहितेमध्ये त्यानुसार कामगार किंवा कर्मचाऱ्यांच्या कामाचे तास आणि वेतन याविषयक काही बदल करण्यात आलेले आहेत का?
निश्चितच यामध्ये फारच बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये मला असं नमूद करावं असं वाटतं की व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्याच्या परिस्थिती संहितेमध्ये 2020च्या या संहितेमध्ये कामाचे तास हे 8 तास असायला हवेत आणि जास्तीत जास्त ते 10 तास असू शकतात. यामध्ये जसं तुम्हाला माहित असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1936 मध्ये त्यांनी स्वतंत्र मजदूर पक्षाची स्थापना केली आणि 1942 ते 1946 दरम्यान ते minister of labour in viceroy executive council मध्ये होते आणि त्या काळामध्ये त्यांनी बरेचसे कायदे प्रस्तुत केले आणि फॅक्टरीज ऍक्ट हा एक महत्वाचा कायदा आहे, तर तो आपल्याला आता व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्यपरिस्थिती संहितेमध्ये पाहावयास मिळेल. त्यामध्ये कमीत कमी 8 तास आणि जास्तीत जास्त 10 तास आणि वेतनासंबंधित सुद्धा आपल्याकडे मिनिमम वेजेस ऍक्ट, किमान वेतन याची प्रक्रिया, अशा बऱ्याचशा ज्या आहेत प्रोव्हिजन्स आपणास पाहावयास मिळतील यामध्ये.
मला एक मनामध्ये येत आहे की जे नियमित कामगार आहेत त्यांच्या व्यतिरिक्त असंघटित कामगारांसाठी देखील या नवीन संहितेमध्ये काही तरतूद करण्यात आलेली आहे का?
निश्चितच यामध्ये आमूलाग्र बदल आपणास पाहायला तो असा की असंघटित कामगार याला आपण अनऑर्गनाइज वर्कर्स असं म्हणतो आणि यांची समस्या ही फार जुनी समस्या आहे. आणि भारतामध्ये एकूण कामगारापैकी जवळपास 94% जो कामगार वर्ग आहे हा असंघटित कामगार वर्ग आहे. आणि याकरिता भारतामध्ये फक्त एकच कायदा होता अगोदर, तो म्हणजे असंघटित सामाजिक सुरक्षा कामगार कायदा 2008. परंतु त्यामध्ये सुद्धा काही त्रुटी होत्या. म्हणून 2020 मध्ये जो आता आपल्याकडे कोड ऑन सोशल सिक्युरिटी, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 ही जी पोकळी आहे ती भरून काढण्यात आली आणि असंघटित कामगारांना यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं आहे, त्यांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यांना सुद्धा कर्मचारी राज्य विमा कायदा, कर्मचारी भविष्य निधी कायदा किंवा ग्रॅच्युटी कायदा यासारख्या अशा 9 कायद्यांचा जो कॉम्बिनेशन आहे तो कोड ऑन सोशल सिक्युरिटीमध्ये आहे, तर त्यांचा लाभ त्यांना देण्यात यावा. या युगामध्ये गिग वर्कर्स आपल्याकडे ओला, उबेर, त्याच्यानंतर झोमॅटो असे बरेच कर्मचारी असतात, तर त्यांना सुद्धा याचा लाभ मिळण्यात यावा. डोमेस्टिक वर्कर्स हा याचा एक वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणा काही हरकत
अच्छा, म्हणजे सगळे लाभ आणि नियम नियमित कामगारांप्रमाणेच यांना देखील लागू व्हायला हवेत असं याच्यामध्ये नमूद करण्यात आलंय.
नाही.
याबरोबरच महिलांसाठी काही विशेष तरतुदी आहेत का याच्यात?
होय, यामध्ये महिलांसाठी आपल्याकडे अगोदर employee state insurance act, maternity benefit act असे कायदे होते. आता हे सगळे कायदे कोड ऑन सोशल सेक्युरिटीचा भाग आहे आणि या श्रमसंहितेमध्ये लिंगविशिष्ट समस्यांचे निराकरण करण्यात आले आहे. जसं यामध्ये एक उदाहरण देऊ इच्छितो की वेतन संहिता त्या कलम 3 मध्ये त्यामध्ये जेंडर न्यूट्रॅलिटीची गोष्ट करण्यात आलेली आहे की महिलांना पुरुषांना समान वेतन मिळालं. त्याचप्रमाणे भेदभाव आणि छळांपासून संरक्षण, समान कामासाठी समान वेतन, बाल संगोपन समर्थन, काम जीवन संतुलन अशा बऱ्याचशा गोष्टी या कायद्यामध्ये आपणास पाहायला मिळतील. आणि यामध्ये मला विशिष्ट असं म्हणजे नमूद करावं असं वाटतं की एक आपल्याकडे भारतामध्ये बरेचसे असे वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले, त्यामध्ये त्या एअर इंडिया वर्सेस नरगिस मिर्झाच्या केसमध्ये असे एक रूल सर्क्युलर एअर इंडिया द्वारा काढण्यात आला की ज्या महिला आहेत त्यांना लग्न करता येणार नाही किंवा त्यांना वयाच्या 36व्या वर्षी त्यांना रिटायरमेंट घ्यावं लागेल, त्या नेहमी तरुणच दिसायला हव्या, असं एक सर्क्युलर एअर इंडियाने काढलेलं होतं. पण सर्वोच्च न्यायालय म्हटलं की हे असं चुकीचे किंवा असंवैधानिक असे हे जे सर्क्युलर आहे याला बाध्य करण्यात यावं, याला मान्यता नाही आहे. आणि त्याचप्रमाणे परत एक एअर इंडिया कॅबिन क्रूचा एक केस आहे, त्यामध्ये सुद्धा 2003 मध्ये विमान ज्या परिचारिका असतात कॅबिन क्रू त्यांच्या कार्यामध्ये आणि पुरुषांच्या कार्यामध्ये जे ग्राउंड ड्युटी असतात आणि जे ऑन बोर्ड असतात त्यांच्या वेतनामध्ये सुद्धा फरक तिथे देण्यात आलेला होता. तर तोच कायदा सुद्धा, तो रूल सुद्धा न्यायालयाने म्हटलं की ते असंवैधानिक आहे. आणि महिलांसाठी विशेष कायदे म्हणजे त्यांच्याकडे आता 26 आठवड्यांचा मातृत्व लाभ, ही महिला कंत्राटी पद्धतीवर असो की तात्पुरत्या स्वरूपाची असो की असंघटित क्षेत्रातली असो, तिला सुद्धा या मॅटर्निटी बेनिफिटचा लाभ घेता येईल आणि कमीत कमी तिला 80 दिवस काम करायला हवे. कलम 43 आणि 44 त्यामध्ये सुद्धा त्या व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामकाजाच्या संहितेमध्ये महिलांना सकाळचे 6 पूर्वी आणि सायंकाळच्या 7 नंतर सुद्धा काम करण्याची परवानगी देण्यात येईल, त्यांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे बरेच बदल करण्यात आलेले आहेत, पण त्यांची संमती असायला हवी, हे महत्वाचं आहे.
अच्छा अच्छा,
तर हे सगळे नवीन कायदे फार चांगले आहेत, काही त्रुटी सुद्धा आहेत असं आपण म्हणू शकतो, पण काळानुरूप त्या त्रुटीमध्ये बदल होईल अशी अपेक्षा सुद्धा आपण करू शकतो.
निश्चितच.
हा, असे हे या प्रकारे सगळे नवीन कायदे या भारतामध्ये प्रस्तुत करण्यात आले.
बरोबर आहे. समाज बांधणीमध्ये महत्त्वाचं योगदान देणाऱ्या कामगारांच्या हक्कांसाठी ही श्रमसंहिता अतिशय फायद्याची आणि आवश्यक आपल्याला नक्कीच हे म्हणावं लागेल. तर सर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना कामगार विषयक श्रमसंहिता आणि कामगार कायदे याबद्दल खूप महत्त्वाची आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली, त्याकरता आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद sir.
Thank you so much. धन्यवाद.